Good morning.
Good morning.
आज संडे, सान्वी पण घरी आहे. आता मी फ्रेश होऊन जाणार आहे शॉपला. तू येणार शॉपला? शॉपला आहे ना? हां, चल जाऊ शॉपला जाऊया चल. हां, तर आता आम्ही शॉपला जाणार आहे. सान्वीला सोडून जाणार आहे घरी मी आता.
तर मित्रांनो, हे आहे आमचं छोटंसं घर. 10 बाय 10ची खोली आहे आमची. तर यातला पसारा मी दुसऱ्या खोलीत शिफ्ट केला आहे. तिथला व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतो मी. तर हे आहे आमचे मम्मी पप्पा, 2009ला वारल्यात. तर आता एक 16 वर्ष झालेले आहेत मम्मी पप्पा वारून.
तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहे शॉपमध्ये, मी आणि सान्वी. सान्वी, तर मित्रांनो, ही आहे सान्वी, माझी मोठी मुलगी, आणि श्री आणि दोन मुली म्हणजे गावाकडे आहे. म्हणजे माझ्या मिसेसची डिलिव्हरी झाली म्हणून ते अजून तिकडेच आहेत. म्हणजे सोनाली बायको माझी नाही गावाकडे आहे, अजून आली नाही. तर मी आता आहे शॉपमध्ये, तुम्हाला शॉप दाखवतो पूर्णपणे. तर सान्वी बघू शकता लॅपटॉपमध्ये मस्तपैकी यूट्यूब लावल्या आणि बघत बसल्या. आज सान्वीचा संडे आहे, म्हणजे स्कूल डे, सुट्टी आहे आज, हॉलिडे, म्हणून त्याला मी आज शॉपमध्ये घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, हा माझा आहे रिपेरिंगचे शॉप. सान्वी, सान्वी हाय कर. सान्वी हाय. सान्वी. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपला रिपेरिंगचा पूर्ण सेटअप आहे इकडे. तर मित्रांनो, तुम्ही जे आता बघताय ते आपलं रिपेरिंगचं शॉप आहे. ओनली रिपेरिंग आहे इथे, फक्त मोबाईल रिपेरिंग आपण इथे करतोय. अजून एक शॉप आहे, ते तुम्हाला मी नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर या शॉपमध्ये फक्त आणि फक्त रिपेरिंग करतोय मी. तर आपला अजून एक ॲक्सेसरीजचं शॉप आहे, ते पण इथं जवळच आहे, ते त्या तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन.
तर आता आम्ही दुपारी एक 1:30ला तर बंद करतो शॉप, 1:30-2ला. तर मी सान्वीला आज जरा लवकर घेऊन जाणार आहे, कारण की सान्वीचा पूर्ण अभ्यास मलाच घ्यायला लागते होमवर्क, कारण मिसेस घरी नाही आहे ना, ती गावाकडे आहे, त्यामुळे मला घरी मलाच पूर्ण होमवर्क घ्यायला लागते. तर एक 3 ते 4 महिने झाले ती गावाकडेच आहे. तर मागच्या महिन्यात डिलिव्हरी झालेली आहे, त्यामुळे अजून काय आलेलं नाही, कारण की बाळ लहान आहेत ना. तर आम्हाला ट्विन्स बेबी झालेले आहेत. तर आता श्री म्हणजे माझा मुलगा 2 नंबरचा, तो पण तिथेच आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन पूर्ण फॅमिली. तर मित्रांनो, आमच्या व्हिडिओला लाईक नक्की करत जावा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर आजच्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा आजचा ब्लॉग. सान्वी, तर आता आम्ही घरी आलेलो आहे आणि सान्वीचं होमवर्क चालू आहे. सान्वी, अभ्यास करल्यास तू? हा, चल चल, आवर आवर लवकर, फास्ट कर. सान्वी, हे तू लिहिलेस? 10 पैकी 7 मार्क. हा. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आमच्या गावात स्टेडियममध्ये. हे राजाराम स्टेडियम आहे इचलकरंजी गावात. तर मी इथं खास करून व्हिडिओ एडिटिंगसाठी येतोय, कारण की इथं मी मिनी ब्लॉग जे करतोय ना, त्यासाठी इथं एकदम शांत वातावरण असते आणि आवाज पण एवढा व्हिडिओमध्ये येत नाही. तुम्ही बघू शकताय, तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकताय, हे आहे राजाराम स्टेडियम. तर याचं काम चालू आहे मित्रांनो स्टेडियमचं. तर इथं मी व्हिडिओ एडिटिंगसाठी खास येते इकडं दुपारी. तर मित्रांनो, आपल्या इथं व्हिडिओ एडिटिंगचं काम आता पूर्ण झालेलं आहे. आता मी चाललेलो आहे घरी. घरी जाणार, फ्रेश होणार आणि शॉपवर जाणार आहे. तर आतापर्यंतचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सान्वी, मी तुला सोडून गेलं का नाही? है ना? हा, रडाल तीस तू? सान्वी, डोळं बंद कर. हा, तर मी आता सान्वीला खाऊ आणलेला आहे. सान्वी, डोळं बंद कर.
हा बघ कुरकुरे. आणि मला नाही. हाय सान्वी, हाय जान्हवी, जान्हवी हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. इकडे इकडे बघ, इकडे बघ. हाय कर, हाय कर, हाय कर. ए सोड सोड सानी सोड. ए ए इकडे बघ, हाय कर, हाय कर. ए धर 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 धर. तर मित्रांनो, मी आलेलो आहे आता शॉपमध्ये मोबाईलच्या. तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे तर काय कामं तर काय नाही आहेत, थोडीफार होती ती मी केले. तर संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. तर हा मोबाईल पण चार्जिंगला आलता, चार्जिंग कॉड बदलायला, तर याचं पण काम मी केलेलं आहे आत्ता. परत हा एक मोबाईल आलता चार्जिंगला, हा पण एक केला आहे, चार्जिंग होत आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.